Marathi car news family, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव vishal Vidhate. तर मित्रांनो, आज आपल्यासोबत tata Curvv आहे आणि ही गाडी आहे पेट्रोल आणि त्याचसोबत डिझेल इंजिनमध्ये सुद्धा आपण ही गाडी चालवणार आहोत. तर आज आपल्याकडे सध्या जर पाहिलं तर पेट्रोल इंजिनमध्ये असणार आहे, मॅन्युअल गिअर बॉक्समध्ये आहे. tata Curvv जर पाहिली ना तर ही गाडी इंडियन मार्केटमधली एक युनिक गाडी ठरलेली आहे, कारण की कुपे डिझाईन आहे, आतल्या साईडला भरपूर असे फीचर दिलेले आहेत, बूट स्पेस तुम्हाला चांगला भेटतो, सेगमेंट फर्स्ट काही फीचर देखील आहे, ॲडास लेवलचे देखील फीचर आहे. बट आता महत्त्वाची गोष्ट आहे की गाडी चालण्यासाठी कशी, कारण की मोस्टली या गाडीचं जे डिझेल इंजिन आहे ते सर्वात डिमांडिंग असणार आहे. सो डिझेल इंजिनचा जो मायलेज टेस्टचा व्हिडिओ आहे हा आम्ही पूर्ण केलेला आहे. सकाळी एकदम सकाळी सकाळी उठलेलो होतो आम्ही आणि तो देखील पूर्ण केलेला आहे. सो हा व्हिडिओ आल्यानंतर तो व्हिडिओसुद्धा तुम्हाला लवकरच पाहायला भेटेल मायलेज टेस्टचा डिझेल इंजिनमध्ये. बट आज आपण गाडीबद्दल माहिती घेऊया, काय काय फीचर गाडी ऑफर करते. आता गाडीच्या प्राइसिंगबद्दल जर विचार केला तर टाटा मोटर्सने ना या गाडीची जी प्राइसिंग आहे ते देखील खूप चांगल्या पद्धतीनं जे आहे ते ठेवलेली आहे. आता ह्या गाडीचं जे पेट्रोल व्हेरियंट आहे ना ते स्टार्ट होतं 9,99,000पासून. आज आपल्यासोबत जे व्हेरियंट आहे ना ते आहे मॅन्युअल गिअरबॉक्समध्ये अकम्प्लिश्ड प्लस व्हेरियंट, ज्याची किंमत आहे 17,50,000 रुपये. ह्या व्हेरियंटची जर पाहिली तर किंमत आहे. बाकी सर्व किंमत आहे ना तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. डिझेल इंजिनची देखील ऑलमोस्ट जे पेट्रोल इंजिनचं टॉप व्हेरियंट आहे त्याच्याबरोबरच किंमत असणार आहे. सो चला ही गाडी काय काय फीचर्स ऑफर करते आज आपण पाहूया फक्त आणि फक्त आपल्या मराठी मातृभाषेतून. चला व्हिडिओला सुरुवात करूया. ओके, तर फ्रंटने आपण थोडंसं गाडीचा जो ओव्हरऑल लुक आहे तो पाहूया. तर याच्यामध्ये जर पाहिलं तर इथे तुम्हाला नवीन ग्रिल जे आहे ते पाहायला भेटते. आता मोरोलेस तुम्ही फ्रंट प्रोफाईल जर पाहिलं ना टाटा मोटरचे आता नवीन जेवढ्या पण कार आहे ना, जसं की हॅरियर, सफारी, टाटा नेक्सॉन असेल, तर त्याप्रमाणे जे ओव्हरऑल डिझाईन लँग्वेज आहे हे तुम्हाला इथे पाहायला भेटते. कनेक्टेड ज्या DRL त्या इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. LEDsमध्ये हेडलॅम्प आहे, LEDsमध्ये तुम्हाला फोग लॅम्प देखील मिळून जातात. ज्यावेळेस तुम्ही स्टेअरिंग टर्न करता ना त्यावेळेस इथे जे आहे ते हे फोग लॅम्प देखील ऑन होऊन जातात. सो साईडचं देखील तुम्ही पाहू शकता. फ्रंट साईडला जर पाहिलं इथे कॅमेराज देण्यात आलेला आहे. ॲडास लेवल 2चे देखील फीचर्स आहेत जे की आपण आता गाडी ज्यावेळेस चालवणार आहोत त्यावेळेस मी तुम्हाला एक्सप्लेन करतोच. फ्रंट पार्किंग जे सेन्सर आहेत हे देखील तुम्हाला या ठिकाणी मिळून जातात. सो फ्रंट साईडने जर पाहिलं ना एक ॲग्रेसिव्ह जो लुक आहे हा तुम्हाला इथे नक्कीच पाहायला मिळतो. त्यानंतर रेन सेन्सिंग जे वायपर आहेत हे देखील तुम्हाला या ठिकाणी नक्कीच मिळून जातात. प्लस जो ॲडास लेवलचे जे फीचर आहे त्याच्यानुसार जे फ्रंट कॅमेरा आहे हा देखील तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेला आहे. त्यानंतर साईड प्रोफाईलवरती येऊया आपण. साईड प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर इथे फ्रंटला तुम्हाला पाहू शकता की जे टायर प्रोफाईल आहेत 18 इंचेचे इथे ऑफर करण्यात आलेले आहेत आणि फ्रंट साईडला डिस्क ब्रेक, रिअर साईडला सुद्धा डिस्क ब्रेक तुम्हाला या ठिकाणी मिळून जातात. ओव्हरऑल मोठे आहेत, टायर प्रोफाईल देखील तुम्हाला नक्कीच मोठे मिळून जाते. इथे कर्वची बॅजिंग आहे.
ORVMवरती तुम्हाला अगेन इथे जो कॅमेरा आहे हा देण्यात आले, तो 360 डिग्री कॅमेराचं फीचर आहे. त्यानंतर डोअर हँडल फ्लश टाईप देण्यात आलेले आहेत. सो हे जे ना पूर्णपणे बॉडीमध्ये मर्ज आहे. सो एक तो जो प्रीमियम फील आहे ना हा नक्कीच येतो. त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही ही गाडी अनलॉक करता ना त्यावेळेस हे जे डोअर हँडल आहे हे बाहेर येत नाही, हे अशा पद्धतीनं जे आहे ते आतमध्येच मर्ज होतात. त्यामुळे तुम्हाला इथे प्रेस करून अशा पद्धतीनं जे डोअर आहे ते ओपन करायचे आहेत. त्यानंतर गाडी चालू जर असेल ना तर हे ज्या लाईट्स आहे ना ह्या तुम्ही पाहू शकता ह्या ऑन राहतात. त्यानंतर 208 mmचा ग्राउंड क्लिअरन्स तुम्हाला मिळून जातो. त्यामुळे ग्राउंड क्लिअरन्स चांगला आहे. त्यामुळे खराब रोडवरती ना ओव्हरऑल गाडीचा जो एक्सपिरियन्स आहे चालवण्याचा तो देखील नक्कीच चांगला या ठिकाणी तुम्हाला होऊन जातो. रिअर साईडला सुद्धा जो डिस्क ब्रेक हा इथे ऑफर करण्यात आलेला आहे. इथे आहे फ्युल टँक. डिझेल ही गाडीमध्ये ना तुम्हाला ॲड ब्लू नसणार आहे, फक्त डिझेलच गाडीमध्ये भरायचं आहे. आता महत्त्वाची गोष्ट, गाडी जर पाहिली ना तुम्ही इथपर्यंत जर पाहिली ना तर मोरलेस ओव्हरऑल जे टाटा नेक्सॉनचा जसा प्रोफाईल तोच पाहायला भेटतो. बट इथे आल्यानंतर तुम्हाला जे कुपे टाईप डिझाईन हे ऑफर करण्यात आलेले आहे, जे की नक्कीच चांगलं आहे. ओव्हरऑल भारतीय मार्केटमध्ये जर पाहिलं तर कोणी अजून ह्या गोष्टी ट्राय केलेल्या नव्हत्या. ज्या सेगमेंटमध्ये ही गाडी आहे त्या सेगमेंटमध्ये नॉर्मली ऑडी आणि BMW गाड्या ज्या आहेत त्या कुपे डिझाईनसोबत गाड्या त्यांच्या आहेच, बट त्या प्रीमियम सेगमेंटच्या आहेत, कॉस्टिंग देखील त्यांची जास्त आहे. सो साईडने जर पाहिलं तर हा प्रोफाईल देखील एक चांगला आहे आणि overall fit and finish level जर पाहिलं ना ते देखील नक्की चांगलं आहे. बट एक गोष्ट आहे बरं का, हा जो ग्लॉसी पार्ट दिलेला आहे ना म्हणजे एकदम इथपर्यंत, तर हे काय होतं माहिती आहे का, यूज टू झाल्यानंतर आहे ना मग त्याच्यावरती थोडेसे स्क्रॅचेस वगैरे पडले किंवा तो डल जर पडला ना तर मग तो लवकर असा शाईन करत नाही. सो I wish याच्यामध्ये रेग्युलर ब्लॅक जे प्लास्टिक टाईप मटेरियल हे टाटाने जे आहे ते द्यायला पाहिजे होतं. बाकी रिअर प्रोफाईलने आपण पाहूया की गाडी जी आहे ते कशी दिसते. रिअर प्रोफाईलने तुम्ही सांगा गाडी तुम्हाला कशी वाटते. इथे आहे कॅमेरा, टाटाचा लोगो, कनेक्टेड DRLs, again इथेच जे टर्न इंडिकेटर आहेत ते देण्यात आलेले आहेत. त्यानंतर इथे तुम्हाला जो बूट कंट्रोल आहे हा तुम्ही अशा पद्धतीनं जो बूट आहे हा ॲक्सेस करू शकता. सो आता आम्ही गाडी आहे ना स्टार्ट ठेवलेली आहे. सो I think गाडी स्टार्ट असेल त्यावेळेस ते होणार नाही. सो आपण इथे एक बटन देण्यात आलेलं आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही जो टेलगेट आहे हा ओपन करू शकता आणि आतमध्ये एक सेटिंग देखील आहे बरं का. तर ज्यांची हाईट कमी आहे तर त्यांना समजा हा जो टेलगेट हा इथपर्यंत समजा सेट करायचा असेल तर इथे तुम्ही मॅन्युअली आहे ना हे बटन प्रेस करून ठेवलं, ओके. सो असं आवाज येतो आणि then मग आहे ना हा इथपर्यंतच ओपन होऊन जातो. आता तुम्ही पाहू शकता हे ऑलमोस्ट माझ्या खांद्यापर्यंत आहे. आता आपण जर हा क्लोज केला, ओके, आता आपण पुन्हा एकदा ओपन करूया.
पाहिलं तुम्ही, सो खांद्यापर्यंत जा ओपन होऊन जातो. सो ज्यांची हाईट कमी आहे त्यांच्यासाठी सुद्धा टाटा मोटर्सने एक चांगलं जे काम आहे हे या ठिकाणी केलेलं आहे. सो थोडासा आपण याला वर करूया. सो इलेक्ट्रिक असल्यामुळे थोडासा जड जातो. बाकी इथे जर पाहिलं 500 लिटरचा स्पेस तुम्हाला चांगल्या प्रकारे जे आहे तो युटिलाइज करण्यात आलेला आहे. इथे खालच्या साईडला जर आपण आलो तर इथे जे स्पेअर व्हील आहे हे सुद्धा इथे ऑफर करण्यात आलेले आहे आणि हे आर 16 इंचेचं आहे. सो 2 इंचेसने जे आहे ते तुम्हाला कमी साईज याची मिळणार आहे. बाकी जे स्टोरेज स्पेसेस आहे हे देखील तुम्हाला या ठिकाणी जर पाहिलं तर चांगल्या पद्धतीनं जे स्टोरेज स्पेसेस आहे हे ऑफर करण्यात आलेले आहेत. आणि ह्या साईडला जर पाहिलं तर इथे सुद्धा जे स्टोरेज स्पेसेस आहेत ते तुम्हाला नक्कीच चांगल्या पद्धतीनं मिळून जातात. हुक देखील आहे. सो याच्यावरती तुम्ही 1-1 किलोपर्यंत काही साहित्य वगैरे ठेवायचं असेल ते देखील याच्यामध्ये ठेवू शकता. सो आता आपण जे टेलगेट आहे हा क्लोज करूया. ओके, तर आता आपण थोडंसं इंजिन ऑप्शनबद्दल पाहून घेऊ. आता टाटा कर्वमध्ये जर पाहिलं ना तर तुम्हाला 3 इंजिन ऑप्शन जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. सो हे आहे हायपेरियॉन 1.2 लिटरचं TGDI जे इंजिन आहे, आता नवीन टाटा मोटर याला बोलतोय. सो ते इथे इंट्रोड्यूस करण्यात आलेले आहे. आणि याची पॉवर जर पाहिली ना तर ती भेटते तुम्हाला 123 BHP, 225 न्यूटनमीटरचा टॉर्क. आणि आधी जे नेक्सॉनमध्ये आपण जे टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन पाहिलेलं आहे ते सुद्धा या गाडीमध्ये आहे, जे की 118 BHP आणि 170 न्यूटनमीटरचा जो टॉर्क आहे ते इंजिन जनरेट करतं. बट ते बेसिकली तुम्हाला जे बेस आणि त्याच्यावरचं जे व्हेरियंट आहे त्याच्यामध्ये ऑफर करण्यात आलेलं आहे. आणि डिझेल इंजिनसुद्धा आहे, जे की पॉवर फिगर जर पाहिली तर 116 BHP आणि 260 न्यूटनमीटरचा जो टॉर्क आहे हा ही गाडी जनरेट करते. आता हे हायपरियॉन जे इंजिन आहे ना तर ह्याच्यामध्ये तुम्हाला जे मायलेज आहे ते अराउंड तुम्ही 10 ते 12च्या दरम्यान घेऊ शकता बरं का. मॅन्युअल गिअर बॉक्समध्ये हा खूप चांगली चालवली तर 14चं देखील घेऊ शकता. डिझेल इंजिनमध्ये तुम्ही अराउंड 15 ते 17च्या दरम्यान ॲटोमॅटिक गिअर बॉक्समध्ये आणि 16 ते 18च्या दरम्यान मॅन्युअल गिअर बॉक्समध्ये जे मायलेज आहे ते या गाडीकडून घेऊ शकता. बट ओव्हरऑल जर फिटमेंट वगैरे जर पाहिले ना, म्हणजे डे बाय डे जसं टाटा मोटर जे आहे ते गाड्या बनवत आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा फिटमेंट लेवल बऱ्यापैकी इम्प्रूव्ह होत आहे. अजून इम्प्रूव्हमेंटची जे आहे ते आपल्याला नक्कीच अपेक्षा टाटा मोटर्सकडून आहेच आहे. सो असे काही इंजिन ऑप्शन जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी मिळून जातात. सो आतल्या साईडला आता आपण पाहूया की काय काय फीचर जे आहे ते ही गाडी ऑफर करते. सो मी आधी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला फ्लश टाईप जे डोअर हँडल आहे ते इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. प्लस तुम्ही जर पाहिलं तर सीटमध्ये जे व्हेंटिलेशन आहे हे सुद्धा देण्यात आलेले आहे. दोन्ही पॅसेंजरला तुम्हाला जे सीट आहे ते व्हेंटिलेटर मिळून जातात. प्लस ड्रायव्हर साईडचे सीट आहे ना हे तुम्ही हाईट ॲडजस्टमेंटचा देखील मॅन्युअली जो आहे तो ऑप्शन इथे देण्यात आलेला आहे. आणि प्लस हे जे ड्रायव्हर सीट आहे ना हे तुम्ही इलेक्ट्रिकली जे आहे ते ॲडजस्ट करू शकता. बाकी कीज बदललेली आहे टाटा मोटर्सने. Thank you Tata Motors, तुम्ही की बदलली आणि बऱ्यापैकी प्रीमियम की दिलेली आहे. लॉक अनलॉकचे बटन आहे, फॉलो मी हेडलॅम्प, तर तुम्ही बूट जो आहे तो ओपन करू शकता इलेक्ट्रिकली.
बाय the way, ह्या गाडीचा जो इलेक्ट्रिक जो बूट आहे ना, हा फक्त तुम्ही टॉप व्हेरियंटमध्येच घेऊ शकता. बाकीचे जे व्हेरियंट आहे त्याच्यामध्ये जो नॉर्मल बूट जो ॲक्सेस हा देण्यात आलेला आहे. बाकी 12.25 इंचेची स्क्रीन आहे. अँड्रॉइड ऑटो, ॲपल कारप्ले याला वायरलेसली तुम्ही कनेक्ट करू शकता. इथे जर पाहिलं तर AC control आहेत, ते पूर्णपणे टच देण्यात आलेले आहेत. त्यानंतर इथे 12 व्होल्टचा पॉवर सॉकेट. इथे जर पाहिलं तर टाईप सी पोर्ट आहे. USB type A देखील आहे, ज्याच्यातून तुम्ही जशी तुमच्याकडं USB असेल त्यानुसार तुम्ही कनेक्ट करू शकता. Electronic parking brake again top वेरियंटमध्येच असणार आहे. मॅन्युअल गिअरबॉक्समध्ये इथे ही गाडी जी आहे ते आहे. सोबत DCA सुद्धा असणार आहे. इथनं तुम्ही जो ड्राय मोड आहे हा सिलेक्ट करू शकता. वायरलेस चार्जर. त्यानंतर हा जर पाहिला आर्मरेस्ट आहे, जो की फिक्स असणार आहे. त्यानंतर जो भारतीयांचा फेवरेट आहे हा सनरूफ देखील इथे ऑफर करण्यात आलेला आहे. आणि बेसिकली जर पाहिलं ना तर पॅनोरॉमिक सनरूफ आहे बरं का, बट मागच्या साईडला जर पाहिलं ना हा खूप जास्त मागे जात नाही आहे. सो लिमिटेड तुम्हाला जो ॲक्सेस हा याच्यामध्ये भेटणार आहे. बाकी ESP असेल, 6 एअरबॅग स्टँडर्ड तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातात. लेन डिपार्चर वॉर्निंग, ॲडास लेवलचे फीचर आहेत. एमर्जन्सी ब्रेकिंग, ॲडास लेवल 2चे फीचर मिळून जातात. सो इथे जर पाहिलं, इथे थोडंसं सॉफ्ट टच जे मटेरियल आहे ते यूज झालेलं आहे. इथे थोडंसं ग्लॉसी ब्लॅक सिल्वर मटेरियल आहे. अगेन ब्लॅकमध्ये इथे मटेरियल आहे. त्यानंतर JBLचे जे साऊंड आहेत ते गाडीमध्ये यूज झालेले आहेत. स्टेअरिंग अशा काही पद्धतीनं तुम्हाला पाहायला मिळते. इथे इल्युमिनेटेड लोगो आहे. क्रूज कंट्रोलचे बटन ह्या साईडला देण्यात आलेले आहे. इथे मीडियाचे कंट्रोल आहेत. इथे जर आपण आलो तर जो इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे तो असा काय 10.25 इंचेचा ऑफर करण्यात आलेला आहे. भरपूर अशी माहिती घेऊ शकता. जर तुम्हाला मॅपचा ॲक्सेस पाहिजे असेल तर तो देखील तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. रिव्हर्स कॅमेराची जी क्वालिटी आहे ती अशी काही इथे तुम्हाला पाहायला भेटते. सो 360 डिग्री कॅमेराचं फीचर आहे. ओके, तर आता महत्त्वाचा मुद्दा, ज्यावेळेस आपण tata Curvv पाहिली होती ना, त्या गाडीमध्ये ना रिअर साईडला जर पाहिलं तर जास्त स्पेस नव्हता, थाई सपोर्टसुद्धा कमी होता, कारण की त्या फ्लोरिंगमध्ये बॅटरी येऊन जाते. सो तो जो खालचा फ्लोर आहे तो देखील बऱ्यापैकी वर आलेला आहे. बट इथे जर पाहिलं ना, इथे तुम्हाला जो थाई सपोर्ट आहे तो चांगला भेटतो. त्यानंतर हे जे सीट आहे ना, हे देखील मी माझ्या ड्रायव्हिंग पोझिशननुसार सेट करून ठेवले. आता हे सर जर पाहिले तर पुढे बसलेले आहेत, सो ते देखील कम्फर्टेबली बसत आहे. सो स्पेस इथे चांगला आहे, बट मी रेकमेंड करेल की ही जी गाडी आहे ना, रिअर साईडला फक्त दोन ॲडल्ट आणि एक छोटाला मुलगा इथे बसू शकतो, तीन ॲडल्ट नाही बसू शकत बरं का. इथे रिअर AC veins आहे. इथे अगेन टाईप ए आणि टाईप सीच्या दोन पोर्ट देण्यात आलेले. हे खूप चांगलं काम टाटा मोटर्सने केलेलं आहे. खालचा थंब जर पाहिला, हा देखील ठीक आहे, म्हणजे वर तर आलेला आहे. सो तिसरा व्यक्ती जो बसेल त्याला देखील थोडंसं ॲडजस्टमेंट जे आहे ते करावं लागणार आहे. तो असं काय रिअर साईडचा जो रिक्लाइन अँगल आहे हा तुम्हाला इथे पाहायला भेटतो. आणि आर्मरेस्ट असं काय देण्यात आलेलं आहे. दोन कप होल्डर आहे आणि हेडरेस्ट देखील आहे.
सो तुम्ही जो हेडरूम आहे हा पाहू शकता. हेडरूम आहे ना हा लिमिटेड भेटतो. माझी हाईट जर पाहिली तर 5 फूट 7 इंच आहे. इथे जर पाहिलं तर ठीकठाक स्पेस आहे बरं का, बट जास्त हाईटचे जे लोक असतील ना तर त्यांना इथे थोडासा जो वरती स्पेस हा एकदम लिमिटेड भेटू शकतो. सो टच देखील होऊ शकतो. सो असं काही इथे आहे, कारण की हे काय झालेलं आहे, कुपे डिझाईन आहे ना, सो त्याच्यामुळं तो जो स्लोप द्यायचा आहे त्याच्यामुळं इथे देखील लिमिटेड जो स्पेस आहे हा तुम्हाला पाहायला भेटतो. बट माझ्या हाईटचं जर कोणी असेल तर कुठलाही प्रॉब्लेम जो आहे तो येणार नाही आहे. तर मित्रांनो, आपण चालवतोय टाटा कर्व. आता टाटा कर्वमध्ये जर पाहिलं ना, जर नवीन जे TGDI हायपेरियॉन जे पेट्रोल इंजिन आहे ते ऑफर करण्यात आलेले आहे, बऱ्यापैकी त्याच्यामध्ये काम करण्यात आलेले आहे. बट हा सेटअप जर पाहिला हा 3 सिलेंडरचा असणार आहे. पण ज्यावेळेस तुम्ही आधीचं जे टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन आहे जे की आपण नेक्सॉनमध्ये पाहिलेलं आहे, सो ते जर तुम्ही चालवत असाल आणि ह्या गाडीमध्ये जर बसले ना तर तुम्हाला चेंजेस हे भरपूर वाटणार आहे. खूप चांगल्या पद्धतीने हे ट्यूनअप करण्यात आलेलं आहे आणि ओव्हरऑल जे NVH level आहे ना ते देखील एकदम चांगल्या पद्धतीनं मेंटेन आहेत. तुम्हाला कुठे व्हायब्रेशन जाणवत नाही. हाय स्पीडला म्हणजे RPM जरी हाय असेल तरी देखील जो आवाज आहे हा लवकर गाडीमध्ये जो आहे तो येत नाही. बाकी जे गिअर शिफ्टिंग आहे ना, हा जो गिअरबॉक्स आहे हा मॅन्युअलमध्ये तुम्ही इथे पाहू शकता. तर याच्यामध्ये ना शिफ्टिंग आपण करतो ना तर याच्यामध्ये अजूनसुद्धा थोडासा तो जो रबरीपणा आहे तो आहे, एवढं स्लिक शिफ्टिंग नाही आहे. बट ओव्हरऑल जो परफॉर्मन्स आहे इंजिनचा तो नक्कीच चांगला आहे. मी ज्यावेळेस स्टॅटिक शॉट घेत होतो ग्राउंडवरती या गाडीचे, त्यावेळेस मी गाडी आहे ना फर्स्ट गिअरवरती, then second गिअरवरती, थर्ड गिअरवरती सुद्धा विदाऊट ॲक्सलरेशन जे आहे ते चालवली आणि याच्यामध्ये सुद्धा थर्ड गिअरपर्यंत गाडीने जे आहे ते चांगला पिकअप घेतला. सो चांगलं जे परफॉर्मन्स आहे हा या गाडीमध्ये तुम्हाला पाहायला भेटतो. पॉवर फिगर जर पाहिली तर 123 BHP आणि 230 न्यूटनमीटरचा जो टॉर्क आहे ही गाडी जनरेट करते. आता मायलेजचा जर विषय घेतला आपण तर मायलेज अराउंड तुम्ही आहे ना एक 10 ते 12च्या दरम्यान ह्या गाडीकडून घेऊ शकता. आता मायलेज काय कमी तुम्ही बोलणार, कारण की काय होते गाडी देखील तेवढीच मोठी आहे आणि एवढ्या मोठ्या गाडीला जर ड्राईव्ह करायचं असेल तरी देखील मायलेज हे ड्रॉप होतच. हा तुम्ही जर खूप चांगल्या पद्धतीने गाडी चालवत असाल तर 12-14चं जे मायलेज आहे ते देखील या गाडीकडून नक्कीच घेऊ शकता. सो ओव्हरऑल हे इंजिन जर पाहिलं ना चांगल्या प्रकारे जे आहे ते ट्यूनअप करण्यात आलेलं आहे. So special thanks to Tata Motors engineer team ज्यांनी एक चांगल्या प्रकारे जे हे पेट्रोल इंजिन आहे हे डेव्हलप केलेलं आहे. तर मित्रांनो, आता आपण डिझेल गाडीसुद्धा चालवली, पेट्रोल गाडीसुद्धा चालवली. आता पेट्रोल इंजिनपासून आपण थोडं सुरुवात करूया. पेट्रोल इंजिन जे नवीन TGDI Tata मोटर्सने जे इंट्रोड्यूस केलेलं आहे ना, खूप चांगल्या पद्धतीनं ट्यूनअप करण्यात आलेलं आहे. हा त्याच्यामध्ये मायलेज तुम्हाला थोडंसं कमी भेटून जाईल. सो तुमचं जर कमी रनिंग असेल ना तर टाटा कर्वचं पेट्रोल इंजिन हे तुमच्यासाठी असणार आहे TGDI, जे की नवीन हायपेरियॉन जे टेक्नॉलॉजी आहे त्याच्यामध्ये हे इंजिन असणार आहे. डिझेल इंजिन एव्हरग्रीन आहे. पर्सनली मला डिझेल इंजिन ह्या गाडीचं भरपूर आवडलेलं आहे. मायलेज देखील चांगलं तुम्ही या ठिकाणाहून ह्या गाडीकडून घेऊ शकता. आणि त्याचसोबत गाडीचे ओव्हरऑल ते जे फिट अँड फिनिश लेवलचे आधीपासून टाटा मोटरचे जे प्रॉब्लेम्स आहेत ना, तर ते देखील टाटा मोटर्सने ह्या गाडीमध्ये बऱ्यापैकी इम्प्रूव्ह केलेले आहेत. हा, बट पार्ट शेअरिंग तुम्हाला भरपूर ठिकाणी पाहायला भेटते. म्हणजे आतमध्ये तुम्ही जर बसले ना, तर गाडीमध्ये तुम्हाला मोरोलेस ते जे नेक्सॉनचं इंटर आहे ना, तेच इथे पाहायला भेटतं. रिअर साईडला तीन व्यक्ती ॲडल्ट बसू शकत नाही, तो देखील या गाडीचा एक निगेटिव्ह पॉईंट आहे. त्याचसोबत बूटमध्ये जर पाहिलं तर चांगला स्पेस आहे, त्यामुळे तो एक चांगला पॉझिटिव्ह गोष्ट होऊन जाते. गाडीमध्ये पॅनरॉमिक सनरूफ तर दिलेला आहे, बट तो असा जास्त काय मोठा नाही आहे. सो त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला थोडंसं लिमिटेशन आहे. ऑलमोस्ट जसा रेग्युलर जो सनरूफ येतो ना, त्याप्रमाणेच हा ओपन होतो हा, बट तुम्हाला ग्लास एरिया चांगला मोठा मिळून जातो. सो ती एक चांगली गोष्ट आहे. बाकी वॉरंटी ऑफर या गाड्यावरती नक्कीच आहे. I wish Tata मोटर्सने अजून देखील थोडंसं जे शोरूम सर्व्हिस आहे त्याच्यामध्ये नक्कीच चांगलं काम करावं, कारण की भरपूर लोक पर्सनली मला मेसेज करतात, मेल करतात की त्यांच्या टाटाच्या ज्या कारला आहेत असे असे काही प्रॉब्लेम जे आहेत ते येत आहे. सो शोरूमकडून त्यांना चांगली जी म्हणजे ओव्हरऑल ते सोल्युशन आहे ते भेटत नाही आहे. त्यामुळे I wish Tata मोटर्सने ह्या बाबतीत थोडंसं काम करावं शोरूम सर्व्हिसेस आणि फिट अँड फिनिश लेवलबद्दल. सो हे काय होतं आजच्या व्हिडिओमध्ये टाटा कर्वमध्ये. तुमचे काही प्रश्न राहिले असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. मी भेटतो तुम्हाला पुढच्या असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.